दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळा तालुक्यातील तिसगाव येथे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तिसगाव येथील एका शेतकऱ्याच्या शेतीत असलेले जनावरांच्या चाऱ्याला भीषण आग लागली. यामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दरम्यान चाऱ्याजवळील विजेच्या तारीच्या शॉर्ट सर्किटमुळे शेतातील या चाऱ्याला आग लागल्याचे बोलले जात आहे. या आगीत संपूर्ण चारा जळून खाक झालाय. सदर शेतकरीचे 35 ते 40 हजारांचे नुकसान झाले. दरम्यान आधीच अवकाळीने शेतपिकांचे मोठे नुकसान होत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. त्यातच त्याला अशा संकटांना सामोरे जावे लागत असल्याने शेतकऱ्यावर मात्र दुःखाचे डोंगर पसरले. या घटनेची माहिती तलाठी, police पाटील, सरपंच, उपसरपंच, सदस्य, कृषी सहाय्यक यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. दरम्यान शेतकऱ्याचे या घटनेत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जनावरांना चारा आणायचा कुठून असा प्रश्न शेतकऱ्याला पडलाय. त्यामुळे त्यांना तातडीने मदत मिळावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थांमार्फत करण्यात येते. आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड, देवळा.